हिंजवडी ते शिवाजीनगर हे जे मेट्रो प्रकल्प आता सुरू आहे त्याचबद्दल आपल्याकडे एक नवीन अपडेट येते, ते म्हणजे PMRDAने या लाईनीमध्ये 8 पार्किंग स्लॉटसाठी मागणी केली होती, परंतु पुणे महानगरपालिकेने त्यापैकी फक्त चार पार्किंग स्लॉट्सला मंजुरी देण्यात आली अशी आपल्याला माहिती मिळते. तर हे 4 पार्किंग्स नेमके कोणते, तर बालेवाडीतील आयरिस सोसायटी, बालेवाडीतील अमरटेक पार्क सोसायटी, बाणेर येथील कॉस्मॉस सोसायटी आणि ABZ हे जे 4 स्थळं आहेत त्या 4 स्थळांच्याच परिसरामध्ये हे 4 नवीन पार्किंग स्लॉट्स असणार आहे अशी माहिती आपल्याला मिळते आहे. आता या सर्व पार्किंगची मॅनेजमेंट किंवा व्यवस्थापना जी आहे ती कोणाकडे असणार आहे अद्याप या गोष्टीबद्दल आपल्याकडे काही विस्तृत माहिती आलेली नाही, परंतु जेव्हा महामेट्रोचा संबंधित लोकांशी करार होईल त्याच्यानंतर या गोष्टीचा खुलासा देखील करण्यात येणार आहे. तुर्तास तरी आता हिंजवडी ते शिवाजीनगरचं जे मेट्रो लाईन चालू आहे त्याचं काम तुर्तास तरी चालू आहे आणि नागरिक आता लवकरच वाट पाहत आहेत की कधी मेट्रो स्टेशन किंवा मेट्रो लाईन ही लवकरात लवकर केव्हा चालू होईल, हे नागरिकांना त्याच गोष्टीची आतुरता लागून राहिलेली आहे. या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.